बघा, चार माणसं आणि सात स्त्रिया एक काम आठ दिवसात पूर्ण करतात. एका माणसाचं काम करण्यासाठी दोन स्त्रिया लागतात. तर पाच माणसं आणि दोन स्त्रिया तेच काम एकूण किती दिवसात करतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नाकडे बरोबर पहा. चार माणसं आणि सात स्त्रिया एक काम आठ दिवसात पूर्ण करतात. प्रश्न म्हणते की एका माणसाचं काम करण्यासाठी दोन स्त्रिया लागतात, म्हणजे एक माणूस एक माणूस बराबर दोन स्त्रिया. लक्षात घ्या, एक माणूस आणि दोन स्त्रिया ह्या दोन गोष्टी एकरूप आहेत. एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया. एका माणसाचं काम करण्यासाठी दोन स्त्रिया कामावर लागतात. एक माणूस जेवढं काम करतो हेच काम पूर्ण करण्यासाठी दोन स्त्रिया लागतात. म्हणजे एक माणूस आणि दोन स्त्रिया ह्या गोष्टी एकरूप आहेत. एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया. एक तर पुरुषांच्या कार्यक्षमतेमध्ये किंवा स्त्रियांच्या कार्यक्षमतेमध्ये संपूर्ण प्रश्न कन्व्हर्ट करा. चार माणसं सात स्त्रिया, लक्षात घ्या, एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया. आपण हा संपूर्ण प्रश्न स्त्रियांच्या कार्यक्षमतेमध्ये कन्व्हर्ट करू. चार माणसं अधिक किती? सात स्त्रिया. काम किती दिवसात करतात? आठ दिवसात करतात. मग आता स्त्रियांच्या संपूर्ण कार्यक्षमतेमध्ये प्रश्न रूपांतरित करायचा. एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया, आठ माणसं म्हणजे किती स्त्रिया? सॉरी, चार माणसं म्हणजे किती स्त्रिया? लक्षात घ्या, प्रश्न स्त्रियांच्या कार्यक्षमतेमध्ये रूपांतरित करायचा. एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया, चार माणसं म्हणजे किती स्त्रिया? त्याचं उत्तर आठ स्त्रिया. मग आता आठ स्त्रिया ह्या आणि ह्या सात स्त्रिया परत खाली लिहा. याचा अर्थ असा, हे समोर आठ दिवस लेकरांनो, याचा अर्थ असा की पंधरा स्त्रिया एक काम किती दिवसात करतात? आठ दिवसात. या काही गोष्टी, हे काही ठोकताळे शिका.
पुढं गणित म्हणते प्रश्न विचारलेला बघा, पाच माणसं दोन स्त्रिया ते काम किती दिवसात करतील? पाच माणसं आणि दोन स्त्रिया ते काम किती दिवसात करतील? प्रश्न स्त्रियांच्या कार्यक्षमतेमध्ये रूपांतरित करायचा. पाच माणसाच्या स्त्रिया किती? एक माणूस म्हणजे दोन स्त्रिया. पाच माणसाच्या स्त्रिया दहा स्त्रिया सर. याचा अर्थ दहा, हे दोन स्त्रिया खाली घ्या आता. याचा अर्थ हे काय झालं की बारा, दहा दोन बारा स्त्रिया ते काम किती दिवसात करतील असा प्रश्न विचारला. आता व्यस्त चलनाचा अवलंब, व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवण्यासाठीच एक सूत्र आहे. एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू, हे दोन पद परस्परांना भागीला असतात. म्हणजे कसं करायचं सर? याचा अर्थ स्त्रियाच्या कार्यक्षमतेमध्ये आम्ही आता प्रश्न कन्व्हर्ट केला. पंधरा स्त्रिया काम जर आठ दिवसात करतात, बारा स्त्रिया किती दिवसात? एक्स वन वाटल्यास तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू, ह्या राशी असतात दोन. एक रास वाढली दुसरी कमी होते, दुसरी कमी झाली पहिली वाढते. चलनासंबंधीचे हे काही उदाहरणं अभ्यासायचे असतील, व्यस्त चलन समचलन चलनावर आधारित ह्या दोन प्लेलिस्ट अवश्य बघा. हा प्रश्न व्यस्त चलनावर आधारित आहे. व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवण्यासाठीच हे सूत्र आहे, लक्षात घ्या. पंधरा स्त्रिया म्हणजे पंधरा स्त्रिया काम आठ दिवसात करतात. प्रश्न विचारला बारा स्त्रिया ते काम किती दिवसात करतील, म्हणजे आता पंधरा गुणिला आठ कडे येताना हे बारा आता भागीला. समोर हा प्रश्न, चार दोन्ही आठ, चार त्रि बारा आणि तीन पाची पाच, उत्तर प्राप्त नाही झालं. पाच आणि इथं दोन उरले सर, पाच गुणिला दोन, याचा अर्थ दहा दिवस हे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे. इथं पाच आणि इथं दोन उरलेत ना सर, म्हणजे पाच दोन्ही दहा दिवसात. पाच माणसं आणि दोन स्त्रिया तेच काम एकूण किती दिवसात करतील सर? दहा दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.